आणि काळाच्या वाहणाऱ्या नदीत अनेक रहस्य दडलेले आहेत. हजारो वर्षांपूर्वी ऋषीमुनींनी लिहिलेले ग्रंथ आजच्या जगाला किती चांगले समजून देतात हे आश्चर्यकारकच आहे. त्यातही स्कंद पुराण या प्राचीन पुराणात अशी अनेक भविष्यवाण्या आहेत ज्या आपल्या सध्याच्या काळाशी इतक्या जुळतात की मनाला थरकाप उभा राहतो. या पुराणात लिहिलेले शब्द केवळ धर्मग्रंथ नसून एक प्रकारचे कालचक्रातील प्रवासाचे दर्पण आहेत. जेव्हा आपण या ग्रंथातील कलियुगातील लक्षणे आणि काळाच्या चक्रात घडणाऱ्या घटनांचा विचार करतो, तेव्हा एक भयंकर सत्य आपल्या डोळ्यांसमोर उघडते. आजचा काळ, ज्याला आपण कलियुग म्हणतो, तो काळ धार्मिक, सामाजिक आणि नैतिक संकटांनी भरलेला आहे. सत्य लपले आहे, अधर्म वाढला आहे, माणसाचे हृदय कडकडीत झाले आहे. पण त्याचवेळी या काळात एकच दिवा प्रकाशमान होतो, तो आहे धर्माच्या आणि सत्याच्या पुनरुज्जीवनाचा. या प्रवासात आपण पाहणार आहोत स्कंद पुराणात भविष्यवाण्यांनी दिलेले सूचक संकेत, आजच्या काळाशी त्यांचा जुळवाजुळव आणि मानवतेच्या भवितव्याबाबतचे आशावाद. या कथा केवळ आपल्या मनाला जागृत करणार नाहीत, तर आपल्या अंतर्मनातल्या खोऱ्यात झळकणारा एक दिवा उभा करतील. चला तर मग सुरू करूया हा गूढ, रहस्यमय आणि आध्यात्मिक प्रवास. स्कंद पुराणातील भविष्यवाणी आणि आजचा काळ. संध्याकाळचा काळ होता. सूर्य पश्चिम क्षितिजावर अस्तास जात होता. आकाशात भगव्या छटांची उधळण चालू होती. वार्धक्याच्या उंबरठ्यावर पोहोचलेला एक साधू, शांत, गूढ आणि गहिरा, एका अंधारसावल्या गाभाऱ्यात बसून स्कंद पुराणाचे तांत्रिक अध्याय वाचत होता. त्या पानांवर शब्द नव्हते, ते गूढ मंत्र होते. जणू काळाच्या कोपऱ्यांतून उमटणारे आवाज होते. त्याच्या मनात खोलखोल गुंजत होती त्या वचनांची एक ओळ: कलियुगाच्या अखेरच्या काळात धर्म नष्ट होईल, मानवी मूल्ये ढासळतील आणि पृथ्वीवर पुन्हा प्रलयाचे सावट दिसेल. तो क्षण त्या वृद्धाला पुन्हा घेऊन गेला हजारो वर्षांपूर्वीच्या काळात, जेव्हा हे भविष्य लिहिण्यात आलं होतं. तेव्हा ऋषी, तपस्वी, योगी आणि ब्रह्मज्ञानी मंडळी गंगेच्या तीरावर बसून वेद, पुराणे आणि महाग्रंथांचे पठण करत होते. त्यांच्या वाणीमध्ये भविष्याची ताकद होती. आणि अशाच एका रात्री महर्षी अगस्ती आणि लोमहर्ष यांच्यात झालेल्या संवादातून जन्म झाला स्कंद पुराणातील भविष्यवाणीचा. अगस्ती ऋषी म्हणाले होते, एक काळ येईल जेव्हा धर्म म्हणजे फक्त तोंडी नाव उरेल.
माणूस बाह्यदर्शनासाठी पूजा करील, पण अंतःकरण भ्रष्ट असेल. त्याचा विश्वास देवावर नव्हे तर पैशावर असेल. तो चार पावलांवर वाकून नमस्कार करील, पण पाचव्या पावलावर विश्वासघात करील. या शब्दांनी त्या पुराणामध्ये कलियुगाच्या भयानकतेचं वर्णन दिलं गेलं आणि ते वर्णन आज आपण अनुभवतो आहोत, अक्षरशः प्रत्येक पैलूतून. आजचा काळ पाहिला की एक विचित्र वेदना मनात खोलवर टोचते. पुराण सांगतं की कलियुगात सत्य लपवले जाईल, खोटं फोफावेल, सज्जन दुर्बळ होऊन कोपऱ्यात लपतील आणि पाप करणारे झेंडे मिरवतील. यात एका ठिकाणी अगस्ती ऋषी म्हणतात, सत्याचं मोल फक्त ते सांगणाऱ्या माणसाच्या संपत्तीवर ठरेल. असं वाटतं की एखाद्या आजच्या न्यूज चॅनलची समीक्षा चालू आहे. त्या काळी अगस्ती ऋषी म्हणतात की कलियुगात माणूस दानधर्म केवळ प्रसिद्धीसाठी करेल. त्याचं मन निष्कलंक नसेल. हजारो रुपयांचा यज्ञ होईल, पण त्या यज्ञामध्ये देव नव्हे, अहंकार उपस्थित असेल. आणि हेच आज आपण बघतो, इन्स्टाग्रामवर लाखो रुपये खर्चून पूजांचे व्हिडिओ टाकणं, मोठमोठ्या मंदिरांच्या उद्घाटनात राजकारण आणि भक्तीचे नाव घेऊन व्यक्तिगत ब्रँडिंग करणे. हे सर्व स्कंद पुराणात हजारो वर्षांपूर्वी लिहिलं गेलं होतं आणि ते आज शब्दशः समोर उभं आहे. तिथे असंही लिहिलं आहे की कलियुगात गुरु आणि शिष्य यांचं नातं भंगेल. शिक्षक हा केवळ व्यावसायिक होईल. त्याचा धर्म शिक्षण नव्हे तर उत्पन्न असेल. आणि विद्यार्थी ज्ञानासाठी नव्हे तर फक्त नोकरीसाठी शिक्षण घेतील. या ओळी वाचून अंगावर काटा येतो. आज जे शिक्षणाचं बाजारात रूपांतर झालं आहे, तेव्हा लक्षात येतं की स्कंद पुराण काही साधं ग्रंथ नव्हतं, ते भविष्यदर्शी दृष्टीचं एक आयन होतं. यापुढे ऋषी असंही म्हणतात, जेव्हा नदी, वने, पर्वत आणि गंगा सुद्धा दूषित होतील, तेव्हा कलियुगाचं अर्ध आयुष्य संपलेलं असेल. बघतो, नद्या प्लास्टिकनं भरल्या आहेत, हिमालय तापत आहे, गंगेचा प्रवाह कृत्रिम नियंत्रणात अडकला आहे. हे भविष्य नव्हतं, हे चेतावणी होती. कलियुगात भुकेने लोक धर्म विसरतील आणि स्वार्थासाठी कोणत्याही थराला जातील. हा श्लोक वाचून आजच्या महागाईने पिचलेल्या, नैतिकता गमावलेल्या समाजाची आठवण येते. मग तो गरीब असो की श्रीमंत, सगळ्यांमध्येच एक भीती, असुरक्षितता आणि अतृप्ती दिसते. एके ठिकाणी अगस्ती ऋषी लिहितात की कलियुगात स्त्रियांना केवळ वस्तू म्हणून पाहिलं जाईल. त्यांचा आदर नाहीसा होईल. त्यांची प्रतिष्ठा लोकांच्या नजरेवर अवलंबून राहील, त्यांच्या आत्म्याच्या पवित्रतेवर नव्हे.
हे शब्द आजच्या सोशल मीडियावर फिरणाऱ्या ट्रेंड्समध्ये, शोभा वाढवणाऱ्या शरीराच्या प्रदर्शनात आणि स्त्रीच्या मानवी अस्तित्वाच्या विस्मरणात जिवंत वाटतात. पण स्कंद पुराण हे केवळ नकारात्मकतेचं गाणं नाही. त्यात एक आशा आहे. त्या पुराणात लिहिलं आहे की ज्याचं मन कलियुगातही शुद्ध असेल, जो आपल्या आत्म्यावर विश्वास ठेवेल आणि जो सत्याशी चिकटून राहील, तोच खरा योगी, खरा योद्धा आणि खरा भक्त ठरेल. या ओळी एक प्रकारचं आत्मशुद्धीकरण आहेत. जणू काळ आपल्याला सांगतोय, अरे, सगळं संपलं नाहीये. अजून तू धर्माच्या मार्गावर येऊ शकतोस. अजून तुझं अंतरंग स्वच्छ होऊ शकतं. आणि या सगळ्या अंधकारातसुद्धा एक असा दीप आहे, जो फक्त अंतर्मनाच्या कप्प्यात पेटवता येतो. त्या वृद्ध साधूने पुन्हा स्कंद पुराण बंद केलं. त्याच्या डोळ्यात एक प्रकाश होता, भविष्यात घडणाऱ्या अंधकारातून प्रकाश शोधण्याची क्षमता होती. म्हणाला, हे काळा, तू जरी चालत असलास अंधाराकडे, तरीही मी माझं पाऊल प्रकाशातच टाकेन, कारण स्कंद पुराण मला वचन देतंय की सत्य केव्हाही पराजित होत नाही. आज स्कंद पुराणातील अनेक गोष्टी आपण आपल्या आजूबाजूला अनुभवतोय. ही काही केवळ कल्पना नाही, ही साक्षात जिवंत झाली आहे. पण याचा अर्थ असा नाही की आपली वाट संपली आहे. उलट स्कंद पुराण आपल्याला सतत जागं करतंय की आपण योग्य निवड केली तर हा काळही मंगल होऊ शकतो. शेवटी एकच गोष्ट लक्षात घ्या. धर्म म्हणजे भीती नव्हे. तो एक जीवनशैली आहे जी अंतर्मनाची शुद्धता राखते. आणि ज्या दिवशी आपण ही जीवनशैली आत्मसात करू, त्या दिवशी आपण कलियुगाच्या काळोखालाही हरवू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.